विधानसभेच्या निकालानंतर महाराष्ट्रामध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. त्यामुळे ही गोष्ट तरी पक्की झाली की आता महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री हा महायुतीमधून निवडला जाणार. त्यानंतर सव्वीस नोव्हेंबरला विधानसभेची मुदत संपते आणि एकनाथजी शिंदे जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले आहेत त्यांनी त्यांचा राजीनामा महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्याकडे सोपविला. खरं तर निकाल लागून दहा दिवस उलटून गेले तरी आता महाराष्ट्राला मुख्यमंत्री मिळालेला नाही. त्यामुळे राज्यपालांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीच काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून नियुक्ती केली. खरं तर आतापर्यंत महाराष्ट्राला नवीन मुख्यमंत्री मिळायला हवा होता, पण मुख्यमंत्री पद आणि खाते वाटप यांचा तिढा अजून संपला नसल्यामुळे महाराष्ट्राला मुख्यमंत्री मिळालेला नाही. त्यामुळे एकनाथजी शिंदे हेच महाराष्ट्र राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून सध्या काम बघतायत. ज्या प्रकारे केंद्रामध्ये राष्ट्रपती हे नामधारी कार्यकारी प्रमुख असतात, त्याचप्रमाणे राज्यामध्ये राज्यपाल हे नामधारी कार्यकारी प्रमुख म्हणून काम करतात. कारण वास्तविक प्रमुख हे मुख्यमंत्री असतात. मुख्यमंत्री हे मंत्रिमंडळाचे प्रमुख असतात. त्यामुळे मुख्यमंत्र्यांचा राजीनामा म्हणजे संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा गृहीत धरला जातो. मुख्यमंत्र्यांकडे अनेक निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य असतं. नवीन योजना राबवणं, राज्यातली कायदा व्यवस्था जी चालू आहे त्याला व्यवस्थित बघणं, अशी अनेक कामं मुख्यमंत्री करत असतो. पण जेव्हा मुख्यमंत्री हा राजीनामा देऊन काळजीवाहू मुख्यमंत्री बनतो त्यावेळेस त्याला मुख्यमंत्री पदाइतके अधिकार त्याच्याकडे राहत नाहीत. जे मुख्यमंत्री म्हणून त्याच्याकडे अधिकार असतात तेच अधिकार त्याच्याकडे काळजीवाहू मुख्यमंत्री झाल्यानंतर राहत नाहीत. त्याच्या अधिकारावरती मर्यादा येतात. थोडक्यात सांगायचं झालं तर राज्यामधली सुव्यवस्था आणि कायदा हे व्यवस्थित चालू आहे का, ते कायम आहे का, त्याच्यावरती देखरेख ठेवणं हे काळजीवाहू मुख्यमंत्र्यांचं काम असतं. एखादी योजना चालू असेल तर ती योजना व्यवस्थित चालू आहे का हे बघणं काळजीवाहू मुख्यमंत्र्याचं काम आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर राज्याची कायदा आणि सुव्यवस्थेची घडी विस्कटू नये, त्याच्यावरती नियंत्रण ठेवणारं, ते व्यवस्थित चालू आहे का हे बघणारं कुणीतरी हवं म्हणून काळजीवाहू ही मुख्यमंत्री ही टर्म उदयास आलेली आहे. म्हणजेच काय तर नवीन मुख्यमंत्री येईपर्यंत जो जुना मुख्यमंत्री हे सर्व कामं बघतो त्याला काळजीवाहू मुख्यमंत्री असं म्हणतात. ज्यावेळेस शपथविधी होईल आणि नवीन मुख्यमंत्री महाराष्ट्राला मिळेल त्यावेळेस काळजीवाहू मुख्यमंत्री हे आपोआप त्याचे अधिकार हे रद्द होतात, त्याच्याकडचे अधिकार संपतात आणि महाराष्ट्र राज्याचे जे काही नवीन अधिकार असतील, जे काही निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य असेल ते संपूर्ण स्वातंत्र्य हे येणाऱ्या नवीन मुख्यमंत्र्याला मिळतात. राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू झाल्यानंतर सुद्धा काळजीवाहू मुख्यमंत्र्यांचे अधिकार हे संपुष्टात येतात आणि राज्याचे सर्व अधिकार हे राज्यपालांच्या हाती एक पडतात. तर अशा प्रकारे काळजीवाहू मुख्यमंत्र्यांचं काम असतं. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.